Welcome to mahaspardha. मित्रांनो, कालच MPSCचं नोटिफिकेशन आलं आणि टॅक्स असिस्टंटची जी प्रोव्हिजनल लिस्ट लागलेली आहे त्यामधील ज्या उमेदवारांना या परीक्षेमधून बाहेर पडायचं आहे त्याच्यासाठी आजपासून म्हणजेच 14 फेब्रुवारी पासून 12 वाजल्यापासून काहीतरी लिंक सुरू होणार आहे आणि त्यामध्ये त्यांना Opting Out करायचं आहे. आता ह्या नोटिफिकेशनची प्रोसिजर आजपासून सुरू होईल, परंतु ज्या उमेदवारांनी आपली रँक शोधलेली आहे किंवा ज्यांची रँक लांब आहे त्या सगळ्यांना अशी भीती आहे की एकापेक्षा जास्त पद म्हणजे दोन पद, आता लिपिक आणि टॅक्स असिस्टंट हे एकाच उमेदवारानं होल्ड केली तर त्याचा परिणाम म्हणजेच जे उमेदवार काटावर आहेत किंवा ज्यांची रँक जास्त लांब आहे त्यांना ते पद मिळणार नाही. कारण यापूर्वी सुद्धा गट ब मध्ये अशी परिस्थिती झाली होती की आयोगाला 9 वेळा त्या लिस्ट बदलाव्या लागल्या होत्या, STI असेल, ASO असेल यांच्या. तर त्यामध्ये आयोग काही जाणून बुजून ह्या सगळ्या गोष्टी करत नव्हतं, परंतु परीक्षा योजनेमध्ये काही शब्दामुळे त्या गोष्टी झालेल्या असाव्यात जेणेकरून त्यांना नियमानुसार त्या गोष्टी कराव्या लागत होत्या. परंतु ह्या अशा वेगळ्या गोष्टी होत होत्या, त्याचा परिणाम उमेदवारावर होत होता, त्यामुळे त्यांना त्या गोष्टी 9 वेळा कराव्या लागल्या आणि नंतर ते सगळं व्यवस्थित झालं. परंतु आता सुरुवातीला जर क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटला अशा गोष्टी जर निदर्शनास आल्या आणि तसं होणार असेल तर निश्चितपणे टॅक्स असिस्टंटच्या 468 जागा आहेत आणि त्यातले बहुतांशी उमेदवार हे क्लर्कला सुद्धा आहेत म्हणजे सगळेच आहेत. काही अपवादात्मक असे असतील की त्यांनी सुरुवातीलाच फॉर्म भरतानाच क्लर्क ह्या ऑप्शनलाच क्लिक केलं नव्हतं, म्हणजे ते ऑलरेडीच क्लर्क असतील तर त्यांना क्लर्क प्रिलिमच त्यांनी क्लर्कची फॉर्म भरत असताना त्यावर क्लिक केलं नव्हतं. असे रेअर बोटावर मोजणे इतके उमेदवार असतील, म्हणजे 468 पैकी तुम्ही विचार करा सगळे 450 तरी उमेदवार हे क्लर्कच्या लिस्टमध्ये असणारच आहेत. तर आता Opting Out ह्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे आता, कारण बऱ्याच उमेदवारांना Opting Out नंतर किंवा पुढच्या वेगवेगळ्या शासनाच्या आदेशानुसार MPSCच्या धोरणानुसार आपल्याला त्यामध्ये प्रवेश मिळेल की कसं, वेटिंग लागणार की कशी, याबद्दल बऱ्याच उमेदवारांनी प्रश्न निर्माण केलेले आहेत. परंतु आता वस्तुस्थिती पाहता बऱ्याच उमेदवारांनी आपले देव पाण्यात ठेवलेले आहेत, कारण जी पण समोर दिसत आहे त्यांना त्यामध्ये आव्हानं दिसत आहेत की आपलं होईल की नाही किंवा कसं. आणि जरी काटावा असलेल्या उमेदवाराला सुद्धा 100% सांगता येत नाही की माझं हे शुअर होतंय की नाही, कारण तुम्ही लक्षात घ्या जवळपास 3000च्या आसपास ज्याची रँक आहे तो EWS चा उमेदवार असेल तर म्हणजे EWS मेलचा बद्दल बोलतोय मी, आणि OBC सुद्धा मेल असतील तर 3000 प्लस OBC असेल 3500 वगैरे, तर त्यांचं निश्चितपणे कुठंतरी होईल असं निश्चित सांगता येऊ शकतं. म्हणजे त्यांना एक आशा आहे की बाबा होईल, काहीतरी होईल प्रोव्हिजनल लिस्टमध्ये, Opting Out नंतर थोडासा हे होईल. परंतु ज्यांची जशी जशी लांब रँक आहे खाली म्हणजे 3000 नंतर 3500 नंतर त्यांची निश्चितता सांगता येत नाही. मग सगळा भरोसा हा Opting Out वर आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामधून खूप सारे आतापर्यंत परीक्षा झालेल्या आहेत, म्हणजे महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या परीक्षा असतील, DMER असेल किंवा कृषी विभाग असेल, सहकार विभाग असेल, नगर परिषद असेल, PSI, STI यापूर्वी झालेल्या राज्यसेवेतनं सुद्धा कित्येक उमेदवार सिलेक्ट झालेले सुद्धा क्लर्कला 150-150 मार्क्स मिळालेले उमेदवार आहेत, किंवा इतर तलाठी असेल किंवा आरोग्यसेवक असेल, खूप साऱ्या परीक्षा ज्या की अजून पेंडिंग आहेत. मुंबईसारखी महानगरपालिकेतली जी पदं होती तिथं सुद्धा ह्या क्लर्कपेक्षा निश्चित पगार जास्त आहे, त्यामुळे तिकडं त्या उमेदवारांचं जास्त लक्ष आहे. मग अशा भरपूर परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेल्या उमेदवार हे पुन्हा ती पोस्ट होल्ड करू नये म्हणून सगळ्यांचा भरोसा हा त्यांच्यावर आहे की तुम्ही Opting Out केलं तर आम्हाला निश्चितपणे फायदा मिळेल. आणि स्वाभाविक आहे की एकापेक्षा जास्त पदं आपण घेऊन दुसऱ्याचं नुकसान करू नये आणि एकापेक्षा जास्त पदावर कोणालाच काम करता येत नाही. इव्हन तुम्ही शासकीय नोकरी करत असताना खासगी नोकरी सुद्धा करू शकत नाही, मग दोन शासकीय नोकरी तर करणं शक्य नाही. त्यामुळं किमान एकच नोकरी आपल्याला कंटिन्यू करता येते. त्यामुळं एकापेक्षा जास्त होल्ड करून ठेवणं म्हणजे दुसऱ्याचं नुकसान करणं असंच आहे. आणि आता जी प्रोसिजर राबवणार आहे आजपासून आयोग टॅक्स असिस्टंटच्या बाबतीत, तर यामुळं कदाचित असं होऊ शकतं की आता टॅक्समध्ये जे उमेदवार आहेत, आता टॅक्समध्ये जे 468 उमेदवार आहेत त्यापैकी आपण विचार केला की जरी 16 उमेदवार असे समजले की जे क्लर्कच्या लिस्टमध्ये नाहीत, तरी पण 450 उमेदवारांचा विचार केला आपण तरी हे टॅक्स आणि क्लर्क ह्या दोन्हीला असतील. आता 450 उमेदवारांपैकी बऱ्याच उमेदवारांना असं पण वाटतं की मला क्लर्क आणि टॅक्स यामध्ये गोंधळ आहे, आत्ताच Opting Out करू की नको. त्यामुळे बरेचसे उमेदवार यांनी जर पोस्ट होल्ड केली आणि नंतर क्लर्कची वेगळी ऑप्टिंग आउटची प्रोसिजर सुरू झाली तर पुन्हा ते तिथं Opting Out करतायत की नाही हा पण प्रश्न आहे. त्यामुळं एकच उमेदवार टॅक्स आणि क्लर्क ह्या दोन्ही जर लिस्टमध्ये असेल तर पुन्हा ती पूर्वी जशी गट ब ला परिस्थिती ओढावली होती तशीच पुन्हा होऊ नये म्हणून आता आयोगानं आज 12 वाजता जी प्रोसिजर सुरू होईल त्यामध्ये निश्चितपणे त्या ऑनलाईन ज्यावेळेस लिंक ओपन होईल त्यामध्ये कशी प्रोसिजर आहे त्यानुसार त्यांनी पूर्वीच्या ज्या पद्धत होती त्यामध्ये काही सुधारणा केली का ह्या गोष्टी निश्चितपणे समजून येतील. परंतु जर असं होणार असेल पूर्वीप्रमाणे तर निश्चितपणे उमेदवारांचा तोटा आहे. आणि ह्याच्यावर बेस्ट जर काय उपाय असता तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे विचार करा की आता टॅक्सचे जे उमेदवार आहेत ते 468 ची यादी लावलेली आहे आणि क्लर्कचे जे आहेत ती 15,000 प्लस काही उमेदवार आहेत. आता यामध्ये सगळे जे उमेदवार आहेत त्यामध्ये हे आहेत इन्क्लूड आहेत असं तुम्हाला आता सांगितलेलंच आहे. तर आता सगळ्यात बेस्ट वे काय झाला असता तर बघा, क्लर्क आणि टॅक्स साठी मेन्स एकच झालेली होती, म्हणजे दोन्ही पण पेपर P1 आणि P2 हे दोन्ही पेपर हे दोन्ही पदांसाठी एकच होता. म्हणजे P1 मध्ये मार्क क्लर्कला मिळाली काय आणि टॅक्सला मिळाली काय सेमच आहेत, त्यात काही बदल नाही. त्यामुळं ह्या दोन्ही पदांची जरी एकच जनरल मेरिट लिस्ट gml तयार केली तरी काही फरक पडणार नाही. इथं गुणवत्ता आहे मार्क्स नुसार, जो काही टॉपर असेल 300, 299, 298, 298, 97 अशा पद्धतीने ही डिसेंडिंग ऑर्डरनं जनरल मेरिट लिस्ट तयार झाली असती. आणि जरी वेगवेगळी जरी ठेवली असती आणि त्यांची Opting Out साठी एकत्र ऑप्टिंग आउटची लिंक तयार केली तर याचा परिणाम काय होतोय हे एक ओपिनियन आहे माझं, आणि याचा परिणाम जर पॉझिटिव्ह होत असेल तर निश्चितपणे तसा तसा बदल झाला तर सगळ्याच उमेदवारांना त्याचा फायदा होईल. आता जर एकच जनरल मेरिट लिस्ट तयार झाली आणि ही सगळी मिळून आता ही जी 15,000 क्लर्कला, 15,000 प्लस क्लर्कला आहेत आणि टॅक्सला जी 468 उमेदवार आहेत, ह्यांचं जर एकत्रच केलं तरी काय एवढीच उमेदवार होणार आहेत ना, हे जे ह्यातलेच उमेदवार आहेत, त्यामुळे सगळे मिळून उमेदवार काही 15,000च होणार आहेत. मग आता एकच लिस्ट लावल्यानंतर काय होतंय बघा, आपल्याला एक उमेदवार एक पद ह्या मूळ कन्सेप्ट पर्यंत यायचं असेल तर ह्या गोष्टी कराव्या लागतील, नाहीतर ते पुन्हा एकच उमेदवार जास्त पद घेऊन ठेवतोय. कारण आता तुम्ही लक्षात घ्या, राज्यसेवेची ज्यांना प्रतीक्षा आहे, जे नियुक्ती मिळायची आहे त्या उमेदवारांना, त्यातले सुद्धा कित्येक उमेदवार हे ऑलरेडी गट ब गट अ म्हणजे गॅझेटेड पदावर सिलेक्ट आहेत, तरी सुद्धा त्यातल्या उमेदवारांनी इतर पद घेतली होती आणि ती परत ना डीव्ही ला गेली नाहीत किंवा होल्ड करून ठेवली, त्यामुळं राज्यसेवेत तर वेटिंग लागत नाही. मग हे किती नुकसान असू शकतं उमेदवारांचं, एका एका मार्क्समुळे कितीतरी वर्ष त्यांना प्रयत्न करावे लागतात आणि पुन्हा जर पोस्ट होल्ड करून ठेवत असेल कोणी इतर तर ते खूप वाईट गोष्ट आहे. तर आता बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकच जनरल मेरिट लिस्ट लावली असते आणि एखादा उमेदवार आहे अ, आणि या उमेदवाराला आता बघा टॅक्स मध्ये पण तो आहे आणि क्लर्कच्या जनरल मेरिट लिस्ट मध्ये पण आहे. आता त्याची भावना काय आहे, क्लर्क आणि टॅक्स दोन्हीपैकी एकच घ्यायचा आहे, म्हणजे भावना मस्त दोन्ही आहेत. मी माझं यश किंवा माझं नशीब आजमावतो की मला टॅक्स मिळतंय का, क्लर्क कुठं चांगलं मिळतंय का, ह्या गोष्टी बघतो, परंतु तुम्हाला यापैकी एकच कोणतं तरी चूज करायचं आहे. मग आता अ या व्यक्तीनं क्लर्क वर नोकरी करायची आहे की टॅक्स वर नोकरी करायची आहे हे त्यावर आयोगानं आधी नोटिफिकेशन द्यायला पाहिजे की तुम्ही कोणती तरी एक नोकरी फिक्स करा. पण ते फिक्स करा म्हणून स्पेशली असे दोनच ऑप्शन देऊन क्लर्क आणि टॅक्स असं ऑप्शन देऊन चालणार नाही. क्लर्क यापैकी एकच सिलेक्ट करायचा आणि तुम्ही निश्चित करायचं. त्यापेक्षा सगळ्यात बेस्ट वे काय आहे तर तुम्हाला जे प्रेफरन्स द्यायचे आहेत, आता जर बघा क्लर्कचे 1 पासून 270 प्लस काय जे होती प्राधिकरण ती, आता एखाद्या उमेदवाराला अशी भावना आहे की मला टॅक्सच नोकरी करायची आहे, तर त्यांना काय करायचं, पहिला ऑप्शन टॅक्सच द्यायचा आणि दुसरा ऑप्शन मग तुम्हाला क्लर्कचे जे प्राधिकरण असतील ते द्यायचा. किंवा एखाद्या उमेदवाराची अशी भावना असेल की मला पहिला ऑप्शन नाशिक कलेक्टर द्यायचा आहे, नाशिक कलेक्टर द्यायचा आहे, नाशिक कलेक्टर द्यायचा आहे, तर त्यांना नाशिक कलेक्टर पहिला ऑप्शन द्यायचा आणि त्यानंतर दुसरा ऑप्शन त्याला वाटतंय की 2 नंबरला आता नाशिक कलेक्टरला जर मिळालं तर मला नाशिक कलेक्टरला मी नोकरी करेन, अन्यथा मी टॅक्स केलेलं बरं, म्हणून त्याने टॅक्स 2 नंबरचा ऑप्शन द्यायचा. म्हणजे जर नाशिक कलेक्टर मिळत नसेल तर तो टॅक्स करेल किंवा त्याला टॅक्सच पाहिजे असेल पहिल्यांदा तर टॅक्सच देईल आणि क्लर्कची नंतर देईल. टॅक्स मध्ये नाही सिलेक्शन झालं त्याचं तर क्लर्क आहेच त्याला. इकडे पण तसंच आहे, नाशिक कलेक्टर नाही मिळाला तर टॅक्स मिळेल आणि ते पण नाही मिळेल तर तिसरं मिळेल, कारण इथं तुमची गुणवत्ता सिद्ध झालेली नाही. तर अशी जेव्हा प्रोसिजर होईल तेव्हा एक उमेदवार एकच पद येणार आहे आणि ही प्रोसिजर फॉलो केली तर कोणावरच अन्याय होणार नाही. बरेचसे उमेदवार काय होते बघा, लक्षात घ्या की बरेचसे उमेदवार काय करतायत की आता एखादा उमेदवार आहे जो आता सांगितल्याप्रमाणे जो की त्याला सातारा या ठिकाणी नोकरी करायची आहे, सातारा या ठिकाणी क्लर्कची नोकरी करायची आहे. हा उमेदवार ऑलरेडी एका ठिकाणी महानगरपालिका समजून चला बीएमसी मुंबई किंवा पुणे किंवा पीसीएमसी या ठिकाणी नोकरीला आहे, त्याला 1 वर्षापेक्षा जास्त कालावधी तिथं सेवा करून झालेला आहे. तो काय विचार करतोय, मी ऑलरेडी मुंबईत आहे किंवा मी ऑलरेडी पुण्यात आहे आणि मी साताऱ्याचा आहे किंवा तिकडे कोल्हापूरचा आहे आणि आता मला क्लर्कला पण संधी मिळते आणि टॅक्सला पण संधी मिळते, पण आता मी नेमकं चूज काय करू? त्याचं म्हणणं काय आहे, मी ऑलरेडी बीएमसी किंवा पीसीएमसी कुठं नोकरी करतोय किंवा नांदेड महानगरपालिकेत करू द्या, त्याची भावना अशी आहे की मला क्लर्क मिळालं तर सातारा करेन किंवा कोल्हापूर करेन, अन्यथा मी टॅक्स करेन. बघा आता त्यामुळे हा उमेदवार काय करेल, पहिल्यांदा कोल्हापूर साठी प्रयत्न करेल, म्हणजे टॅक्सची जर वेगळी क्लर्कची जर वेगळी जनरल मेरिट लिस्ट आणि Opting Out करणार असतील तर क्लर्क साठी तो होल्ड करून बसेल आणि नंतर ऑलरेडी तो टॅक्स साठी पण होल्ड करून ठेवेल आणि तो नंतर निर्णय घेईल की टॅक्स तर मिळाले, आता टॅक्स तर करायचंच आहे, पण जर कोल्हापूर मिळत असेल तर टॅक्स पण सोडीन आणि पीसीएमसी पण सोडीन आणि कोल्हापूरला जाईल. बघा त्यामुळे काय होणार, ही प्रोसिजर आधी घडून जाणार, ह्याची ऑप्टिंग आउटची प्रोसिजर संपून जाणार, इथं परत Opting Out करता येणार नाही, त्यानंतर क्लर्कची Opting Out होणार आहे आणि त्यामध्ये तो काय विचार करणार, कोल्हापूर पर्यंत येतोय तोपर्यंत थांबूया, म्हणजे इथं पण ऑप्टिंग आउटची प्रोसिजर निघून जाणार. त्यामुळे तिथं कोल्हापूर जर नाही भेटलं, दुसरंच भेटलं कुठलं तरी यवतमाळ किंवा सांगली किंवा काय सातारा, आणि कोल्हापूरच पाहिजे त्याला, तर एक इथली जागा गेली आणि नंतर टॅक्स इथली गेली आणि हा ऑलरेडी इथं नोकरीला आहे. म्हणजे तो विचार काय करतोय की नांदेड किंवा इतर ठिकाणी असताना क्लर्कची एक वाया सीट घालवतोय आणि तो टॅक्सची पण होल्ड करून ठेवतोय. म्हणजे जर दोन्हीपैकी एकच जर जागा पाहिजे असेल तर दोन्हीची जनरल मेरिट लिस्ट एकत्र करून उमेदवारांकडून कसा पण ऑप्शन घ्या. त्याला वाटतंय ना पुणे विभागात 5 जिल्हे आहेत आणि 5 विभागात मला कुठेही पुरवठा निरीक्षक मला व्हायचा आहे भविष्यात, म्हणून आता तिथं पुरवठा शाखेचा लिपिक होऊया. 5 जिल्हे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे, त्या जिल्ह्याची पहिले 5 प्रेफरन्स दिले. आणि हे जर नाही भेटलं तर मी डायरेक्ट टॅक्स करेन, तर 6 नंबरला तुम्ही टॅक्स देऊ शकता. असं जर कॉमन केलं तर निश्चितपणे एक उमेदवार एक पद अशी म्हणजे पद्धत राबवली जाऊ शकते आणि त्याचा निश्चितपणे सगळ्या उमेदवारांना फायदा होईल. आता बघूया 12 वाजता आज काय घडतंय आणि त्यानंतर कशी प्रोसिजर आहे, त्यानंतर क्लर्कच्या बाबतीत काय निर्णय घेतोय आयोग आणि Opting Out हे कधी असणार आहे. तर आता पसंतीक्रम म्हणजेच प्राधिकरणांची लिस्ट तुम्हाला तयार करायची आहे. ती प्राधिकरणांची लिस्ट त्यांना 1 ते काय असेल ते देऊ शकता, 270 द्या किंवा 50 द्या किंवा तुम्ही एकच निवडा, पण जेवढे तुम्ही प्रिलिमला निवडले होते तेवढे तुम्हाला आता त्यामध्ये दिसतील, एवढं निश्चित आहे. किंवा जे प्रिलिमला नव्हतेच तेव्हा प्राधिकरणच नव्हतीच आणि नंतर ऑटोमॅटिक ऍड झाली ते पण तुम्हाला सगळ्यांना दिसतील, अशा काही गोष्टी होऊ शकतात. तर यामधून एक गोष्ट निश्चित कळते की जनरल मेरिट लिस्ट वेगवेगळ्या जरी लावल्या असल्या तरी प्रेफरन्स देण्याची जी प्रोसिजर आहे ती जर एकत्रित केली, टॅक्स द्या किंवा क्लर्क द्या, कोणताही द्या आणि टॅक्स कितीही नंबरला द्या किंवा क्लर्क कितीही नंबरला द्या, कोणताही द्या, असं जर केलं तर निश्चितपणे सगळ्या उमेदवारांना फायदा होऊ शकतो. तुमच्या काय भावना आहेत किंवा तुमचे काय प्रश्न असतील, तुमच्या काय सजेशन असतील, कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल, महत्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यानंतरचा व्हिडिओ आपण प्राधिकरणांची लिस्ट तयार करायची कशी आहे ऑलरेडी सांगितलेलं आहे, परंतु आता डायरेक्ट प्राधिकरण कोणती निवडायची आणि कसा त्याचा आपल्याला फायदा होईल या गोष्टीबद्दल व्हिडिओ बनवणार आहे. Thanks for watching Mahaspardha.